नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो राज्य सरकार तसेच केंद्र सरकारकडून महिलांसाठी अनेक प्रकारच्या ज्या लाभार्थी योजना आहेत त्या योजना राबवल्या जातात आणि त्यापैकीच मोफत शिलाई मशीन ही देखील एक योजना आहे. आणि या योजनेअंतर्गत राज्यातील ज्या गरजू महिला आहेत त्या गरजू महिलांना राज्य सरकारकडून मोफत शिलाई मशीन वाटप करण्यात येणार आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मोफत शिलाई मशीन या योजनेची संपूर्ण माहिती घेणार आहोत. म्हणजेच या योजनेची आवश्यक पात्रता काय असणार आहे, या योजनेच्या अटी व शर्ती, तसेच या योजनेमध्ये अर्ज कसा करायचा आहे आणि त्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील महिलांना घरी बसून स्वतःचा उद्योग सुरू करता यावा या उद्देशाने ही योजना सुरू करण्यात आलेली आहे, जेणेकरून महिला शिलाई मशीनवरून आपल्या परिसरामधील नागरिकांचे कपडे शिवून काही पैसे कमवू शकेल आणि आपल्या कुटुंबाचा आर्थिक भार सांभाळू शकेल. तर आता बघा योजनेचं नाव काय असणार आहे, तर Free Sewing Machine Scheme Maharashtra असे योजनेचं नाव असणार आहे. राज्य महाराष्ट्र सरकारने ही महिलांसाठी योजना सुरू केलेली आहे. तर लाभार्थी कोणकोणते असणार आहेत बघा, राज्यातील गरीब कुटुंबातील महिला या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहेत. तर ऑफलाईन पद्धतीने या योजनेचा तुम्ही अर्ज करू शकणार आहात. तर आता बघा या योजनेचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य काय आहे, तर राज्यातील पन्नास हजारापेक्षा जास्त महिलांना मोफत शिलाई मशीनचे वाटप करण्याचे लक्ष्य निर्धारित केले गेलेले आहे. तर या योजनेअंतर्गत राज्यातील पन्नास हजार किंवा त्यापेक्षा जास्त महिलांना मोफत शिलाई मशीनचं वाटप केलं जाणार आहे. आणि राज्यातील जे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, अपंग, विधवा महिलांना या योजनेचं प्रथम प्राधान्य देण्यात येणार आहे. तर या योजनेची आवश्यक पात्रता आणि अटी व शर्ती काय काय आहेत बघा. अर्जदार महिला मूळची महाराष्ट्राची रहिवासी असणे आवश्यक आहे. अर्जदार महिला आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील बेरोजगार महिला असणे आवश्यक आहे. अर्जदार महिलेचे वय वीस ते चाळीस वर्ष असावे. अर्जदार महिलेच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एक लाख वीस हजारपेक्षा जास्त नसावे. अर्जदार महिलेकडे शिवणकाम प्रशिक्षण प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील विधवा व अपंग महिलांना प्राधान्य देण्यात येईल. केंद्र किंवा राज्य शासनाद्वारे सुरू करण्यात आलेल्या शिलाई मशीन वाटप योजनेअंतर्गत अर्जदार महिलेने लाभ मिळवला असेल अशा परिस्थितीत या महिलेला या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. त्याबरोबरच सरकारी नोकरीत कार्यरत महिलांना या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. अर्जदार महिला विधवा असल्यास महिलेला अर्जदारासोबत पतीचे मृत्यू प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. त्याखाली आहे अर्जदार महिला अपंग असल्यास अर्जासोबत अपंग प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. तर त्यानंतर आहे एका कुटुंबातील फक्त एकच महिला मोफत शिलाई मशीन योजनेचा लाभ घेऊ शकेल. आणि शेवटी आहे अर्जदार महिलांनी खोटी माहिती देऊन अर्ज सादर केला तर अशा परिस्थितीत या महिलेला या योजनेमधून रद्द केले जाईल. तर अर्ज करत असताना या सर्व ज्या अटी व शर्ती आहेत त्या सर्व अटी व शर्ती लक्षात घेऊन तुम्ही या योजनेसाठी अर्ज करायचा आहे. तर आता यानंतर बघूया या योजनेसाठी तुम्ही जर पात्र असाल आणि तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर अर्ज करण्यासाठी कोणकोणते आवश्यक कागदपत्रे आहेत बघा. तर आहे आधार कार्ड, रेशन कार्ड, रहिवाशी पुरावा, विजेचे बिल, मोबाईल क्रमांक, ईमेल I D, passport आकाराचे फोटो, बँक खात्याचा तपशील, महिला विधवा असल्यास पतीचे मृत्यू प्रमाणपत्र, महिला अपंग असल्यास अपंग प्रमाणपत्र आणि शेवटी आहे कुटुंबाचा उत्पन्नाचा दाखला. तर आता शेवटी तुम्हाला या योजनेसाठी अर्ज कसा करायचा आहे बघा. तर अर्ज करण्यासाठी महिला जर ग्रामीण भागात राहत असेल तर तिला आपल्या जवळच्या जिल्हा कार्यालयात जायचं आहे आणि तिथे महिला सशक्तीकरण विभागात जायचं आहे. आणि त्याचबरोबर महिला जर शहरी भागात राहत असेल तर त्या महिलेला आपल्या जवळच्या महानगरपालिकेत जायचं आहे आणि त्या महानगरपालिकेत महिला सशक्तीकरण विभागात जाऊन शिलाई मशीन योजनेचा जो अर्ज आहे तो अर्ज घ्यायचा आहे. आणि अर्ज घेतल्यानंतर तुम्हाला पुढे काय करायचं आहे बघा. आणि त्या अर्जावर तुम्हाला तुमची सविस्तर आणि खरी जी माहिती आहे ती संपूर्णपणे भरायची आहे. आणि त्या अर्जासोबत जे वरील सर्व कागदपत्रे आहेत त्या कागदपत्रांची झेरॉक्स काढून तुम्हाला त्या अर्जासोबत जोडायचे आहे. आणि तिथल्या अधिकाऱ्याकडे ही सर्व अर्ज आणि कागदपत्रे जमा केल्यानंतर तुम्हाला त्यांच्याकडून एक पोचपावती देखील घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. तर ज्यांना या योजनेसाठी अर्ज करायचा आहे त्यांनी अर्ज भरत असताना जी खरी माहिती आहे आणि जे त्यांचे ओरिजिनल कागदपत्रे आहेत तीच कागदपत्रे या अर्जासोबत जोडायची आहेत. जर तुम्ही चुकीचे कागदपत्रे किंवा खोटी माहिती जर भरली तर तुमचा अर्ज रद्द केला जाऊ शकतो आणि तुम्हाला या योजनेतून कायमचं रद्द केले जाऊ शकते. तर मित्रांनो, हीच होती या व्हिडिओमध्ये माहिती. तर मोफत शिलाई मशीन या योजनेबद्दल संपूर्ण माहिती आपण बघितलेली आहे. तर तुमच्या मित्रांबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.